निसर्गामध्ये फुलपाखरं आणि मधमाशा यांचं किती महत्त्वाचं काम आहे पहा. हा दोडका आत्ता लागलेला आहे, परंतु याच्या पुढे जे फुल आहे या फुलाचं जर परागीभवन झालं तरच हा मागे दोडका तयार होतो. ह्या फुलाच्या आतमध्ये मधमाशी मध घेण्यासाठी जाते आणि परागीभवन होतं. परागीभवन न झाल्यामुळं हा दोडका आता लाल पडून सुकत चाललेला आहे, हा दोडका गळून जाणार आहे. अशीच महत्त्वाची जी फुलं फळं आहेत त्यामध्ये सेटिंगचं फळं तयार करण्याचं काम मधमाशा आणि फुलपाखरं करतात. आता पहा, हा दोडका मोठा झालेला आहे, याच्या पुढेही तुम्हाला फुल दिसतंय. इथे परागीभवन झाल्यामुळं हा दोडका मागे तयार झाला आणि मोठा झाला. हा एक दोन दिवसामध्ये काढायला तयार होईल. हाच फरक इकडे तुम्हाला दिसतोय की एक दोडका गेलेला आहे आणि दुसरा दोडका तयार झालेला आहे. मधमाशांचं आणि फुलपाखरांचं किती महत्त्वाचं काम आहे याच्यावरून आपल्याला दिसून येते.